नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत.
निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना महिलांसाठी नवसंजीवनी व मोठा आधार. डॉक्टर भूपाल गिरी गोसावी. तीन हजार दोनशे महिला रुग्णांनी घेतला योजनेचा लाभ. भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरतर्फे वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजनेचा अवघ्या दीड महिन्यात तीन हजार दोनशे महिला रुग्णांनी लाभ घेतला. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही योजना महिलांसाठी नवसंजीवनी व मोठा आधार ठरली आहे, अशी माहिती प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरी गोसावी यांनी माध्यमांशी दिली. डॉक्टर भूपाल गिरी गोसावी काय म्हणाले ते पाहू. S News Maharashtraसाठी रवींद्र लोंढे, उपसंपादक.
नमस्कार, मी डॉक्टर बी एस गिरीगोसावी, वैद्यकीय अधीक्षक, प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर वरून इस्लामपूर. आपणास निवेदन करू इच्छितो की माननीय निशिकांतदादा भोसले पाटील यांनी ह्या रुग्णालयामध्ये निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना ही एकोणीस ऑगस्ट चोवीसपासून सुरू केलेली आहे. ही योजना वर्षभर चालणार असून या योजनेअंतर्गत वाळवा तालुक्यातील सर्व महिलांना, सर्व वयोगटातील महिलांना मोफत औषधोपचार व शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. मित्रहो, या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत पाच हजार दोनशेपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन झालेलं असून तीन बत्तीसशेपेक्षा जास्त रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यापैकी जे रुग्ण इथं ओपीडीला आले त्यापैकी सातशेपेक्षा जास्त रुग्ण इथं ॲडमिट करण्यात आले आणि त्यांना सर्व प्रकारच्या सुविधा मोफत देण्यात आलेल्या आहेत. मित्र, या योजनेअंतर्गत ऑपरेशन्स, तपासण्या, रक्ताच्या चाचण्या या सर्व तपासण्या मोफत करण्यात येऊन रुग्णाला व नातेवाईकांना जेवण मोफत करण्यात येत आहे. त्यांना सकाळचा ब्रेकफास्ट आणि संध्याकाळी चहा याची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. तरी वाळवा तालुक्यातील सर्व बंधू भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती.